नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सिंदूर दिसा मेरून दिसतोय माया, तर जाऊबाईला विचारते ही का पण रेड दिसते काय माहिती कॅमेऱ्यात. तर महत्त्वाची गोष्ट आहे, आता संतोष गाडी घेऊन यायला लागलाय फोर व्हीलर आणि मी जाणार आहे तिथं जाऊन डिस्कस करते. तुमचं पण म्हणणं आहे ना राजश्रीच्या बरोबर सरादाला गायूला न्यायचं. इथं आले जवळ म्हटलं की आता आणि सकाळच्या व्हिडिओवर खूप चांगले आपले राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवरचे कमेंट खूप म्हणजे पहिल्यासारखेच चांगले आहेत आपले, कोणाचे वाईट नसतात. कारण का दोन परिवाराला एकत्र बघून का नाही सर्वजण खूप खुश आहेत. मला पण खूप आनंद झाला आहे. मी आली म्हणून बरं झालं, कारण जावई बापू एकटेच येणार होते. मला असं आजारी पडायला पाहिजे आणि एकत्र सगळे यायला पाहिजे असं काहीतरी असणार आहे त्यासाठी. तर एकटेच येणार होते, त्यावेळी काय झालं असतं काय माहीत. आणि मी जशी मी आले, जसं माझं काही तुम्हाला माहीतच आहे, सांगणं योग्य नाही बार बार. तर त्याच्यानंतर का नाही दोन्ही परिवार एकत्र म्हणजे चांगले आहेत. माझ्या मावस आत्याच सख्या आहेत, मावस आत्या. मग काय झालेलं ही सगळं सॉर्ट आउट झालेलं आहे सगळ्यांचं. आणि आता काय चाललेलं आहे, हां किशा बघा, हे बघा किशा बैतो बैतो बघितलं का हे बघा, चिगू हसून पळाली. <laughs> चिगू आहे बघा सगळ्यात मोठी आपल्या घरात ती बरं का, सोनूपेक्षा मोठे. सगळ्यात दिदी तीच आपल्या घरातलं पहिलं बाळ तीच आहे. तर धाकट्या दिराची आहे, तर त्याच्यानंतर सोनू आहे. बघा मम्मी बरोबर, छोट्या मम्मी बरोबर खेळते. छोट्या मम्मी अरे बघा भांड बघा कसली. तर तशी करते. तर छोटे पप्पाला लय प्रेम करते बरं का, पप्पापेक्षा जास्त जाऊन गचुरा पकडती. आणि आल्या आल्या काल 2 दिवस ड्युटीवरनं काल आलेत, तर काल आल्या आल्या तिथं आवाज येत होता बाईकचा. अशी पळून गेली, जेवणाच्या ताटीवरनं पळून गेली, गाय येऊन गचुरा पकडून बसलेली. तर त्यासाठी ना आता मी तुम्हाला सांगते की लय जीव आहे. आता गेलेत परत गाडीवर, तर गायूला बिना सांगता गेलेत. सकाळी उमरजला घेऊन घेऊन जाऊन तिला ज्यूस दिलं नाही म्हणून चिप्सचा पुडा टाकला वाटतं रस्त्यावर. आणि पप्पा छोटे पप्पा छोट पप्पा चलो छोट पप्पा मम्मी छोट मम्मी अशी म्हणत असते. तर छोटे पप्पानं उमरजला नेलं, खायला पिला दिलं, तर ज्यूस पाहिजे, तर ती म्हणते सर्दी थोडी झाल्या, हिला दिलं की वहिनी खवळल म्हणून ते भाऊजींनी काय केलं दिलं नाही. पण लय प्रेम करतात बरं का सगळं, म्हणजे तिला लय मनापासून आपलंच बाळ समजतात, सर्व समजतात. आता तुम्ही समजता तर त्यांना समजायला काय हरकत आहे. तर खूप मनापासून प्रेम करतात. आता मी किती आले, किती वेळा मला हॉस्पिटलच्या चक्रा झाले, तुम्हाला तर थोडं दाखवलेलं आहे त्या दिवसाचं, नाहीतर आम्ही दोघं बाहेरच होतो, पण ती तीच सांभाळत होते. गाय त्यांच्या पशाची बघा, ते लय त्यांचं चालतं.
दादाला दादाला बाळा बर्तन धोने जा रे. बघितलं का? तर आता जाऊबाई बसलेली आहे आणि सगळं तीच बघायची. तर महत्त्वाची गोष्ट ही आहे, संतोष येतोय तुला, तुम्हाला मधनंच थांबवलेलं व्हिडिओ. तर मला संतोष येतोय आता घेऊन जायला. जावई बापूंना काहीतरी काम आहे त्यांचं इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट. सुट्टी संपत आलेली आहे आपली, त्यामुळं आता कुणाला मी माझी तब्येत अजून अशी ही नाही की मी कोणापाशी जाऊन एक नाईट राहू अशी नाही, त्यामुळे मी कोणापाशी जाईन. आता पुष्पा मावशीने कॉल केलेला, तर ह्यांच्याबरोबर बोलून झालेला आहे, तर तिथं पण नाही गेली. तर बघू आता टाईम भेटतोय का नाही मावशीपाशी जायला. तर मावशी, कुणीच तुम्ही मनाला वाईट वाटून घेऊ नका आणि भेटून येऊन भेटून जाणारे चाललेत बरं का, पण असं कुणाला मनाला वाईट वाटून घेऊ नका. जयू आली इथपर्यंत भेटले नाही. आता ही एक दोन परिवार एकत्र आलेत, म्हणजे आणलं माझ्याबद्दल असं काय झालं होतं, परत माझ्याबद्दल एकत्र आलेत, तर ह्याच्यापेक्षा तुम्हाला पण खुशी काय नसणार आहे आणि मला पण ह्याच्यापेक्षा आनंद कुठलाच नसणार आहे. त्यासाठी पुढच्या वेळी आलं का नाही माझ्यापाशी टाईमच टाईम असणार आहे. आता सुट्टी हमेशा घेऊन येणार जेव्हा पण वेळ भेटेल मुलांना, कारण दोन्ही परिवार एकत्र आले, छान झाले, पहिल्यासारखं व्यवस्थित झाले, त्यामुळे ना <coughs> तर मी एकत्र म्हणजे सुट्टी घेऊन आले. आता काय इकडून तिकडून जुळवाजुळवी, एकत्र येणं, विश्वास बसवणं हे खूप महत्त्वाचं होतं. ते पण काम चाललेलं माझं, हॉस्पिटलचं चाललेलं, मुलांचं चाललेलं, ह्यामुळं ना खूप माझा ह्याचा टाईम वेस्ट झाला, म्हणून तुमच्याकडे इकडं तिकडं फिरायला मला वेळ भेटला नाही. तर आता का नाही पुढच्या वेळी आले की काय नाही सर्वांकडे भेटणार, कारण का दोन्ही परिवार एकत्र म्हणजे खुशी असणार. आता जेवढा टाईम आता लागला तो टाईम पुढच्या वेळी वाचणार, म्हणजे तुमच्यापाशी मी घालवणार ते हो, म्हणजे इथं गेले तिथं गेले, जिथं बोलवलं या माझ्यात इथं घरी बोलवलं आपल्या घरी तुम्हाला, असे ठेवीन मी पुढचा म्हणजे टाईम माझा पुढच्या सुट्टीचा. तर आता मी चालले घरी, घरी जाऊन मी व्हिडिओ टाकेन नक्कीच लवकर, कारण का घरी गेल्या गेल्या विचारते बाबांना काय झालं आहे काय नाही, काय ठरलं राजश्रीचं, कधी वर्षश्राद्ध, काय टायमिंग आहे, हे मला काही माहीत नाही. तर संतोष आता व्हिडिओ कॉल करून आल्याला, तर त्याला बघितलं, तो गाडी घेऊन येतो फोर व्हीलर. तर फोर व्हीलरमध्ये मी जात नाही. त्याला म्हटलं तुम्ही, मी इथनं शामगाव घाटपर्यंत गाडीत येईन, त्याच्या पुढं का नाही मला पाहिजे बाईक, तुम्ही बाबा तुम्ही या आणि घेऊन जावा. तर संतोष म्हटला की नाही पाऊस खूप आहे, तर मी बाईक घेऊन आलो आहे, तू नको टेन्शन घेऊ. त्याच्या मित्राची आपलीच गाडी आहे, तर घेऊन आलेला आहे. तर चला मी तिथं जाऊन तुम्हाला एक एक गोष्टी सांगेन. तर किशाला आता हे बघा, निशा हाय कर, निशा योग, निशा हाय कर, जा ग बाया. हे बघा निशा कशी लाजती बघा आपली, ही पिलू किशा मोठी. निशा बघ तिकडं, बघ.
बघायचं असते बघा, निशा कशी लाजते बघितलंय का? हे बघा, आपली चिंगू मगाशी बघितला ना, तिच्यापेक्षा ही लहान, ह्याच्यापेक्षा पिल्लू लहान, पिल्लूपेक्षा सोहम लहान, त्याच्यापेक्षा मग गायू लहान, असे आलेत. एक नंबर चिंगू, दोन नंबर सोनू, तीन नंबर निशा, चार नंबर पिल्लू, पाच नंबर गायू. मग असे आहेत. चला ठीक आहे. तर लाजती लई. जाऊ बाया बसलेत, तेल लावते. हाय कर माया. <laughs> तर माया बसली आता. आता जाते, तिचं मन लागना, ये लवकर लवकर म्हणते, या ताई म्हणते सारखं. तर मी म्हटले ठीक आहे. आता याचं राजश्रीचं वर्ष श्राद्ध नसतं तर म्हणजे इथपर्यंत आली करून जाते. दोन्ही परिवार व्यवस्थित आहेत आता, सुखी, म्हणजे चांगलं झालेलं आहे. त्यामुळं टाईम नाही जास्त घेत आता. चला पिलू, चलो जा रे, बोलो आ रहे हम चितळी.
आ रहे हैं चितली हम भाई, सॉरी, आ रहे हैं. आप सभी देखना जब हम वहाँ पे पहुँचेंगे. अभी संतू मामा ने हमारे लिए भेजा है एक गाड़ी.
नहीं, वो भी आ रहे खुद.
हाँ, वो भी आ रहे हैं.
चले जाए.
हाँ.
तो कुणीतरी एक्सपायर झाले बरं का तिथं आपल्या घरात जवळच का नाही, म्हणजे पोलीस होते, तर ते एक्सपायर झालेत. त्यामुळं ते टेन्शनमध्ये बसलेला. मी म्हणलं तू ये, तेव्हा तिथून आलाय. ठीक आहे, तर चला. क्या हुआ? ये चुडी त्या चुडीला म्हणते.
सुंदर है.
हां, तर सांगते. चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुमचे मत मनातले काय काय आहेत आणि नक्की ज्या जवळच्या जवळच्या तरी या राजश्रीच्या वर्षश्राद्धाला. तर मी गेल्या गेल्या लगेच तुम्हाला व्हिडिओ टाकते. ठीक आहे, तर चला, काळजी घ्या, धन्यवाद.